सर्व गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त किचन टिप्स. टिप नंबर एक, गुडवेलच्या रसाचे सेवन केल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होते. टिप नंबर दोन, कोणतीही भाजी करताना कांदा तेलामध्ये पूर्ण परतल्यावरच त्यामध्ये टोमॅटो टाकावा, कारण टोमॅटोचे पाणी कांद्यात पडल्यास कांदा पूर्णपणे परतला जात नाही आणि कच्चा राहू शकतो. टिप नंबर तीन, भाजीला किंवा वरणाला फोडणी देताना सुरुवातीला तेल चांगलं गरम होऊ द्यावं, त्यानंतरच त्यात मोहरी टाकावी. मोहरी चांगली तडतडली की मगच जिरे टाकावे. काही जण मोहरी आणि जिरे एकत्र तेलात टाकतात, पण अशा वेळी मोहरी कच्चीच राहते, म्हणजेच मोहरी तडतडायच्या आधीच जिरे जळून जाते, त्यामुळे भाजीला किंवा वरणाला धुरकट किंवा करपटलेला वास येऊ शकतो. टिप नंबर चार, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यात शेंगदाण्याचा कूट घालावा. तसेच मेथीची भाजी शिजल्यानंतर त्यात वरून एक चमचा तेल देखील टाका, यामुळे भाजी कडू लागत नाही. टिप नंबर पाच, ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी करताना मोडत असेल तर पिठामध्ये थोडेसे कोमट पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून नंतर भाकरी थापून घ्यावी, यामुळे भाकरी अजिबात तुटणार नाही किंवा मोडणार नाही. टिप नंबर सहा, कांदे पोहे बनवताना पोहेमध्ये कांदा थोडा जास्त प्रमाणात घालावा, यामुळे पोहे अतिशय चविष्ट होतात आणि चिकट देखील होत नाही, म्हणजे पोह्याचा लगदा होत नाही. तसेच कांदा जास्त जाडसर ठेवू नये, बारीक चिरून घ्यावा. टिप नंबर सात, कुकर जर शिट्ट्या देणे बंद करत असेल तर कुकरची रबरी रिंग फ्रीजच्या वरच्या कप्प्यात म्हणजेच फ्रीजरमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवावी, यामुळे रिंग लवकर खराब होत नाही आणि कुकर देखील प्रेशर चांगला धरतो. टिप नंबर आठ, कांदा कापण्याआधी कांद्याच्या सारख्या दोन फोडी करून थंड पाण्यात थोडा वेळ ठेवावे किंवा फ्रीजमध्ये ठेवा, त्यानंतर कांदा कापा, यामुळे कांदा कापताना डोळ्यातून पाणी येणार नाही. टिप नंबर नऊ, काही गोड पदार्थामध्ये गूळ घालण्यासाठी आपण किसणीने किंवा पावशीने गूळ किसतो. अशा वेळेस गूळ किसणीला चिकटतो आणि किसणी किंवा पावशी चिकट होते, त्यामुळे गूळ किसण्याआधी किसणीवर थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावावा, यामुळे किसणी, विळा किंवा पावशी चिकट होत नाही. टिप नंबर दहा, कोणत्याही भाजीची ग्रेव्ही छान घट्ट करण्यासाठी त्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट, काजूची पेस्ट किंवा टोमॅटो प्युरी, सुक्या ओल्या खोबऱ्याचा किस वापरू शकता. तसेच थोड्या प्रमाणात तीळ देखील वापरल्याने भाजीची ग्रेव्ही छान घट्ट होते. टिप नंबर अकरा, टोमॅटो सॉस बनवण्यासाठी टोमॅटो पल्प काढायचा असेल तर सर्वात आधी कुकरमध्ये थोडेसे पाणी घेऊन त्यात चिमूटभर मीठ घालावे, मग त्यात टोमॅटो शिजवून घ्यावे. अशाने टोमॅटोची साल पटकन निघते. त्या टोमॅटोचा वापर तुम्ही टोमॅटो सॉस, टोमॅटो सूप, भाजीसाठीची ग्रेव्ही किंवा टोमॅटोचा ज्यूससाठी करू शकता.
टिप नंबर बारा, कोणताही पदार्थ पटकन उकडायचा असेल तर त्यामध्ये उकडताना चिमूटभर मीठ घालावे. यामुळे बटाटे, अंडी किंवा इतर कोणताही पदार्थ लवकर पटकन उकडला जातो. टिप नंबर तेरा, उकडलेली अंडी किंवा बटाटे गरम असतानाच कधीच सोलू नका. यामुळे साल व्यवस्थितरित्या निघत नाही. त्यासाठी अंडी किंवा बटाटे थोडा वेळ थंड पाण्यात ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे बटाटे, अंड्याची साल पटकन निघते. टिप नंबर चौदा, कोथिंबीर किंवा कोणत्याही हिरव्या पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना कागदी पेपरमध्येच गुंडाळून ठेवाव्यात. यामुळे भाज्या जास्त दिवस ताज्या आणि हिरव्यागार राहतात. कोणत्याही हिरव्या पालेभाज्या स्टोअर करण्यासाठी प्लास्टिकच्या पिशव्या किंवा प्लास्टिकच्या डब्यांचा वापर करू नये. प्लास्टिक अन्नामध्ये मिसळते आणि हे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. टिप नंबर पंधरा, इडली डोशाचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये दोन किंवा तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालावेत. मिरच्यांमुळे इडली डोशाचे पीठ जास्त आंबत नाही आणि आंबटसुद्धा होत नाही. टिप नंबर सोळा, कोणतेही पराठे बनवताना त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकावी. यामुळे पराठ्यांना एक वेगळी चव येते. पराठेच नाही तर तुम्ही प्रत्येक पदार्थामध्ये देखील कसुरी मेथी वापरू शकता. टिप नंबर सतरा, सिंकमधील दुर्गंधी घालवण्यासाठी गरम पाणी हा सगळ्यात उत्तम उपाय आहे. यासाठी साधारणतः दोन ते तीन लिटर पाणी चांगलं तापवून घ्यावे. जास्त उकळू देऊ नये, कारण जास्त पाणी उकडले तर सिंकचा पाईप लवकर खराब होऊ शकतो आणि त्यामधून पाणी देखील गळू शकते. तापवलेलं पाणी सिंकमध्ये टाकावे. यामुळे सिंकच्या पाईपला आतून चिकटलेला चिकटपणा आणि घाण निघून जाईल आणि दुर्गंधी येणे कमी होईल. दिवसातून तीन चार वेळा हा उपाय करावा. यामुळे सिंकची दुर्गंधी दूर होते. टिप नंबर अठरा, काळ्या मसाल्याच्या वाटणाची भाजी बनवताना मसाला वाटताना त्यामध्ये एक किंवा दोन हिरव्या मिरच्या घातल्यास भाजीची चव खूप छान येते. तसेच मसाल्याच्या भाजीमध्ये चिमूटभर हळद देखील घालावी. यामुळे देखील भाजीला छान रंग येतो. टिप नंबर एकोणावीस, भेंडीची भाजी बऱ्याच वेळा चिकट होते किंवा भाजीमध्ये चिकट तारा दिसतात. भेंडीचा असा चिकटपणा कमी करण्यासाठी त्यात थोडं लिंबू पिळावे. यामुळे भाजी मोकळी तर होईलच, शिवाय तिची चवही आणखी छान लागेल. तसेच भेंडी बाजारातून आणल्यावर लगेचच न बनवता धुवून सुकवून दुसऱ्या दिवशी बनवा. यामुळे देखील भेंडीची भाजी चिकट होणार नाही. टिप नंबर वीस, कुकरमध्ये वरणसाठी डाळ शिजत घातल्यानंतर काही वेळा कुकरची शिट्टी होत नाही किंवा डाळ व्यवस्थितरित्या शिजली जात नाही. अशा वेळेस अर्धवट शिजलेली डाळ कितीही घुसडली तरी चिकण होत नाही, म्हणून डाळ थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून घ्यावी. यामुळे वरण छान चिकण येते. टिप नंबर एकवीस, घरात खूप लाल मुंग्या झाल्या असतील तर मुंग्या असतील त्या जागी थोडीशी हळद टाकल्यास मुंग्या पूर्णपणे नाहीशा होतात. टिप नंबर बावीस, भाज्या जर सुकून गेल्या असतील किंवा कोमेजून गेल्या असतील तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवा. यामुळे कोणत्याही भाज्या पुन्हा ताज्या टवटवीत होतात.
टिप नंबर तेवीस, तसेच कोथिंबीर देखील जर सुकून गेली असेल किंवा कोमेजून गेली असेल तर कोथिंबीरीची देठ थोडा वेळ पाण्यात बुडवून ठेवल्यास कोथिंबीर एकदम ताजीतवानी होईल. टिप नंबर चोवीस, कुकरमध्ये डाळ शिजत घातल्यानंतर शिट्टी झाली की काही वेळा कुकरच्या प्रेशरमुळे आतील हळदीचे पाणी फसफसून बाहेर पडते. यामुळे आपला कुकर तर खराब होतोच, त्याचबरोबर हे पाणी सगळीकडे उडल्यामुळे किचन देखील खराब होतो. असे होऊ नये म्हणून कुकरचे झाकण लावण्याआधी कुकरच्या झाकणाला आणि कुकरच्या रबरी रिंगवर थोडेसे तेल लावावे. टिप नंबर पंचवीस, खिचडी, बिर्याणी किंवा पुलाव बनवताना त्यामध्ये आपण ज्या भाज्या वापरणार आहोत त्या अगदीच बारीक चिरून घालू नये, थोड्या मोठ्या मोठ्या फोडी कराव्यात. यामुळे खिचडी, बिर्याणी किंवा पुलाव दिसायला अतिशय छान दिसतो आणि खायला देखील खूप टेस्टी लागतो. टिप नंबर सव्वीस, स्वयंपाकघरातील सिंक साफ करण्यासाठी लिंबाचा देखील वापर केला जाऊ शकतो. लिंबाच्या आत ब्लिचिंग एजंट असतात जे घाण काढून टाकण्यासाठी खूप फायदेशीर आहे. घाणेरडे किचन सिंक स्वच्छ करण्यासाठी लिंबू कापून त्यावर मीठ लावावे आणि नंतर त्या लिंबाच्या फोडीने किचन सिंक छान घासून स्वच्छ धुवून घ्यावे. यामुळे सिंकमधील सर्व घाण निघून जाईल, सिंकची दुर्गंधी दूर होईल आणि सिंक अगदी नव्यासारखे चमकू लागेल. टिप नंबर सत्तावीस, घरातील झुरळ पळवून लावण्यासाठी बेकिंग सोडा साखरेत मिसळावा. हे मिश्रण घरातील ज्या कोपऱ्यात झुरळ येतात तिथे टाकावे. झुरळ त्या साखरेकडे आकर्षित होतात आणि साखर खाल्ल्यानंतर साखरेला चिकटलेल्या बेकिंग सोड्याने मारले जातात. टिप नंबर अठ्ठावीस, हॉटेलसारखी भजी जर घरी बनवायची असेल तर भजी बनवताना जर त्यामध्ये खायचा सोडा घालणार असाल तर हळद पावडरचा अजिबात वापर करू नका, यामुळे भजीचा कलर काळपट दिसू शकतो. टिप नंबर एकोणतीस, घरात ज्या ठिकाणी जास्त पाली येतात त्या ठिकाणी लसणाच्या पाकळ्या दोऱ्यामध्ये ओवून पाल येतात त्या ठिकाणी ती लसणाची माळ बांधावी, यामुळे पाली येत नाहीत. टिप नंबर तीस, तसेच मुंग्या येत असतील तर त्या ठिकाणी देखील लसणाचा किंवा कांद्याचा थोडासा रस टाकावा, यामुळे देखील मुंग्या कमी होतात. किंवा लसण सोलून त्या लसणाने भिंतीवर रेघ ओढावी, यामुळे देखील मुंग्या येणार नाहीत. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.